नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. मी आता पंढरपूर पुणे या पालखी महामार्गावर आहे. वाखरीच्या अलीकडं या ठिकाणी ज्या रस्त्याचं काम झालेलं आहे हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं आहे. या संदर्भातल्या बातम्या पंढरपूर लाईव्हवर आम्ही वेळोवेळी दाखवल्यात. गेल्या वर्षी आषाढी वारीच्या अगोदरसुद्धा अशाच पद्धतीनं निकृष्ट दर्जाच्या कामाच्या बातम्या आम्ही लावल्या होत्या. त्यावेळी चक्क रस्त्याच्या मध्येच या कंत्राटदारानं काळी माती टाकल्यामुळं वारकऱ्यांना पावसामुळं झालेल्या चिखलाचा त्रास होणार आहे आणि चिखलातून वारकऱ्यांना चालावं लागणार आहे. या संदर्भातली बातमी आम्ही प्रसिद्ध केली होती. या बातमीची दखल त्या काळी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि नेते मंडळींनी घेतली नसल्यामुळं वारकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास झालेलाही आम्ही पंढरपूर लाईव्हच्या माध्यमातून बातमीद्वारे जाहीररित्या दाखवलेलं होतं. यावर्षीसुद्धा आषाढी वारीच्या काळामध्ये या पालखी मार्गावर वारकऱ्यांना खूप मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागणार आहे. याचं एकमेव कारण आहे या कंत्राटदाराचा हलगर्जीपणा आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष. आता माझ्यासोबत मांजराई देवी दिंडी या मठाचे महाराज आहेत. त्यांच्याकडूनही आपण जाणून घेऊया की त्यांनी कंत्राटदारांना विनंती केली होती की साईड पट्टीवर माती टाकू नका. त्यानंतर कंत्राटदारांनी त्यांना काय उत्तर दिलं आणि वारकऱ्यांना कशा पद्धतीनं त्रासाला सामोरं जावं लागणार आहे ते. ही बातमी झाल्यानंतर, महाराजांचं मनोगत झाल्यानंतर मी काही याच बातमीमध्ये महत्त्वाचे मुद्दे सांगणार आहे. ते सुद्धा मद मुद्दे प्रांताधिकारी, जिल्हाधिकारी, आमदार, खासदार आणि पालकमंत्री यांनी अवश्य बघावे ही सुद्धा माझी या निमित्ताने नम्र विनंती आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
महाराज, नाव काय तुमचं?
संतोष महाराज पवार.
कुठला मठ आहे आपला इथं?
पुणे जिल्ह्यातला मांजराई देवी प्रासादिक दिंडी.
बर, किती वर्षापासून आहे तुमचा मठ हा?
जवळ वीस वर्षापासून मठ आहे इथं.
गेल्या वर्षी तुम्ही वारी बघितली?
हो.
कशा पद्धतीने गेल्या वर्षी त्रास झाला वारकऱ्यांना?
वारकऱ्यांना खूप त्रास झाला.
हां
पाऊस होता, पावसामुळे फुल खूप चिखल वगैरे झाला आणि वारकऱ्यांना चिखलामध्ये पालखी गावामध्ये न्यावं लागली.
हां, पण यावर्षी सुद्धा या रस्त्याचं काम रखडलंय, बऱ्याच ठिकाणी काम झालं नाही, साईड पट्टीवर पण माती टाकली, ह्याच्या संदर्भात काय सांगाल?
हो. हो, कारण ह्या वर्षीसुद्धा गेल्या वर्षी तुम्ही बातमी एकदम चांगली दाखवली होती, प्रशासनाने याची दखल घेतली नसल्यामुळं गेल्या वर्षी वारकऱ्यांना त्रास झाला. यावर्षी बी वारकऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून जी तुम्ही आता बातमी दाखवली ती चांगल्या प्रकारे दाखवलेली आहे. याची यावर्षी दखल घेतली तर वारकरी चिखलापासून मुक्त होतील, जर नाही केली तर गेल्या वर्षापेक्षा जास्त त्रास यावर्षी होऊ शकतो.
आता जी साईड पट्टीवर यांनी काळी माती टाकली आहे, त्या संदर्भात तुम्ही यांना कॉन्टॅक्ट केलता का त्या कंत्राटदारांच्या कर्मचाऱ्यांना वगैरे कामगारांना? काय तुम्हाला उत्तर मिळालं त्यांचं?
आम्ही कंत्राटदार कर्मचारी या सर्वांना कल्पना दिली, पण त्यांचं एकच उत्तर येतं, आमच्या मुरुम शिल्लक नाही आहे, आम जिल्हाधिकारी यांचा दौरा होणार आहे पालकमंत्र्याबरोबर, त्याच्यामुळं आम्ही सध्या काळी माती भरतो, नंतर काय असेल ते मुरुम आल्यानंतर आम्ही मुरुम टाकू म्हणतात, पण सध्या आमच्याकडे मुरुम शिल्लक नाही आहे.
आता तुम्ही काय दाखवलं त्यांना काम करताना इथं?
काम करताना दाखवलं की पूर्ण काळी माती आहे, वारी आषाढी वारी जवळ आलेली आहे, पालखी महामार्गावरती पूर्ण चिखल होणार आहे, वारकऱ्यांची गैरसोय होणार आहे, तर तुम्ही या ठिकाणी मुरुम टाका, काळी माती टाकू नका. आम्ही त्यांना दोन वेळेस विनंती केली होती, पण त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही.
आता तुमची मागणी काय आहे?
ही काळी माती काढावी आणि त्या ठिकाणी मुरुम भरावे, तरच मग वारकऱ्यांची सुविधा चांगल्या प्रकारे होऊ शकते.
आता आपण पाहिलं की महाराज मंडळींची सुद्धा वारकऱ्यांच्या हितासाठी, वारकऱ्यांना त्रास होऊ नये यासाठी प्रशासकीय अधिकारी आणि राजकीय नेते मंडळींना कशा पद्धतीने विनंती केली. गेल्या वर्षी पंढरपूर लाईव्हवर विसावा मंदिरासमोर टाकलेल्या काळ्या मातीचा प्रश्न आम्ही उचलून धरला होता, परंतु त्या बातमीची दखल न घेतल्यामुळं ऐन वारीमध्ये वारकऱ्यांना कशा पद्धतीनं गुडघाभर चिखलामधून पंढरपूरच्या प्रवेशद्वारावरच कशा पद्धतीनं त्रास झाला आणि कशा पद्धतीनं पंढरीमध्ये वारकऱ्यांचं स्वागत करण्याऐवजी वारकऱ्यांना त्रास झाला याची बातमी आम्ही दाखवली होती. यावर्षी पुन्हा अशी बातमी दाखवायला आम्हाला आमच्यावर वेळ येऊ नये याची दखल प्रशासनानं घेणं गरजेचं आहे. पंढरपूर लाईव्हच्या या बातमीच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही गेल्या वर्षीच्या बातम्यांच्या लिंक टाकत आहोत. माझी विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना, प्रांताधिकारी साहेबांना आणि पालकमंत्री साहेबांना आणि आमदार साहेबांना की ही लिंक त्यांनी बघावी, गेल्या वर्षीच्या बातम्या बघाव्या आणि त्यातून बोध घेऊन यावर्षी वारकऱ्यांना त्रास होऊ नये म्हणून योग्य ती खबरदारी, योग्य त्या उपाययोजना करण्याचे आदेश संबंधित कंत्राटदाराला द्यावेत. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.